Aai kuthe kay karte ही मालिका म्हणजे सगळी गणितं बदलली त्या मालिकेने स्टार प्रवाह या वाहिनीची, मी असं म्हणेन, कारण ती TRPमध्ये नंबर 1 गेली, ऑडियन्सचं प्रेम मिळालं, ज्याच्यामध्ये संजना हे कॅरेक्टर तू सुरुवातीला एक 4-5 महिने केलंस, then Covid happen आणि मग तू काही कारणामुळे ती मालिका सोडलीस. एवढ्या मोठ्या TRPची मालिका जिथे विलनला सुद्धा इक्वल लेवलचं काम आहे, हे अजिबात सोपं नाही आहे, बरोबर? एकतर तेव्हा काय घडलं होतं ते मला ऐकायला आवडेल एक गोष्ट, आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला परत कामासाठी स्ट्रगल करावा लागेल का हा विचार होता?
aai kuthe kay karte मला सोडायचीच नव्हती. म्हणजे that was my comeback after Ruwan, जो मी ब्रेक घेतला होता, तर ती माझी पहिली सिरियल होती आणि अप्रतिम, म्हणजे मला तो रोल इतका आवडला होता.
comeback, हो, रुवान.
ती खूप ह्युमन होती संजना. असं नव्हतं की ती मुद्दाम एखाद्या पुरुषाच्या मागे, तिच्या तिच्या आयुष्यात एक तिचा नवरा त्रास देणार आहे आणि तिच्याकडे एक मूल आहे आणि तिच्याकडे बोलायला कोणी नाही, म्हणून ती त्याच्या प्रेमात पडली होती अनिरुद्धच्या.
आणि ती पॅशनेट.
सो मला ते कॅरेक्टर खूप आवडलं होतं. पण जेव्हा कोविड आला, म्हणजे कोविड येण्याच्या आधीच मी पॅनिक करायला सुरुवात झाली होती की चायनामध्ये बापरे लोक रस्त्यावर वगैरे पडतायत, मेडिकल सर्व्हिसेस इतक्या स्ट्रॉंग नाही आहेत, आपल्या इंडियात कसं होईल. आणि मग लॉकडाऊन झालं आणि मग घरात होते मी. माझ्याकडे तेव्हा नॅनी होती, कुक नव्हती. सो नॅनी फक्त रुवांची काळजी घ्यायची आणि कुक आणि झाडू पोछावाले ते सगळे येऊन जाऊन असायच्या, पण ते बंद झालं. आणि मी सतीश कौशिक त्यांच्या मुलीला कोविड झाला होता, तर त्यांचा एक व्हिडिओ बघितला. त्यात त्यांनी सांगितलं होतं की इंडियाची हेल्थकेअर सिस्टम अजूनही केपेबल नाही आहे लहान मुलांच्या कोविडला ट्रीट करण्यासाठी. सो मी माझ्या मुलीचे खूप हाल होताना बघितले. सो मला खूप, मी तेव्हा घाबरले की कारण की मी 80 लोकांमध्ये काम करू, ते 1.5-2 वर्षाचं मूल आहे, त्याला मी ऑलमोस्ट कोंडून ठेवलं आहे घरात आणि मी बाहेरून जर घेऊन आले, ऑफकोर्स तो माझ्यासोबत झोपायचा पण खूप चिपकून वगैरे.
बरोबर.
सो मला तो त्या गोष्टीची जाम भीती होती की माझ्यामुळे ह्याला व्हायला नको, ज्याच्यासाठी मी ब्रेक घेतला त्याच्यासाठी जर काही असेल स्केअर तर मग मी काय करावं. खूप विचार केला. नंतर लॉकडाऊन उघडल्यानंतर पण मी गेले काही दिवस, पण मग मी घाबरले. <laughs> माझं असं झालं की I think माझे प्रोड्युसर्स पण समजून घेतील, कारण की सिरियलचं नावच आहे aai kuthe kay karte आणि आई तिच्या मुलासाठी काहीही करू शकते.
या या.
सो मी म्हणून ती सिरियल सोडली. पण त्यानंतर खरंच मला, कारण की I am a workaholic, मला काम करायची खूप सवय आहे. म्हणजे माझे महिन्यात जर 10 दिवस यूज होत असतील तर माझे 20 दिवस वेस्ट होत आहेत असं मला वाटतं. मला द्या तुम्ही 6-8 दिवस सुट्टी द्या, ती मी मुलासोबत एन्जॉय करणार, त्याच्यासोबत क्वालिटी टाईम मी स्पेंड करतेच आणि करणारच, पण मला कामही तितकंच महत्त्वाचं आहे. तेव्हा जेव्हा मी aai kuthe kay karte संपलं तेव्हा मला असं झालं होतं की अरे बापरे, आता मला परत जेव्हा पण काम करायचं आहे तेव्हा मला परत हे सगळं पुन्हा करावं लागणार आहे.
करावं लागणार आहे.
कारण की आम्ही 20 एक ऑडिशन देतो तेव्हा एका सिरियलमध्ये सिलेक्ट होतो.
बरोबर.
आणि टचवूड, star Pravah खूप लकी आहे माझ्यासाठी, कारण की त्यांनी मला उत्तमच रोल ऑफर केले आहेत.
भूमिका दिल्या आहेत. असं नसेल वाटत, नव्हतं वाटत की यार या सीनमध्ये मी असते?
मी बघितलंच नाही.
नाही बघितलं त्यानंतर?
नाही, नाहीच बघितलं.
सोडल्यानंतर सिरियल नाही बघितली?
कारण की जी गोष्ट तुमची प्रिय होती ती तुम्ही सोडली, ती तुम्ही कशी बघणार?
आई ग.
म्हणजे मी नाही बघू शकले.